जैन हिल्स येथील हायटेक शेतीचं नवं हुंकार कृषी महोत्सवात दररोज हजार ते पंधराशे शेतकरी भेटी देत आहेत. या भेटी देणाऱ्या शेतकऱ्यांना पारंपरिक शेती न करता नवतंत्रज्ञान वापरून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन दिले जात असल्याने शेतकऱ्यांनी जैन इरिगेशन सिस्टीमचे आभार व्यक्त केले, तर काही शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रियाही व्यक्त केली, ते आपण पाहूया.
नमस्कार, मी शिवाजी देशमुख. आम्ही अ, मुंबई अर्थशास्त्र विभाग आणि जलसंपदा विभाग आणि सार्वजनिक धोरण संस्था यांच्या माध्यमातून आम्ही पाणी वापर संस्था निम्न दुधना प्रकल्प यांच्या पाणी वापर संस्थाचे जवळपास चाळीस पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या बहात्तर पाणी वापर संस्था आहेत आणि त्यांच्यामुळं आता आम्हाला नवीन पाणी आलेलं आहे लोअर दुधनाचं, निम्न दुधना प्रकल्पाचं. आणि त्याच्यामध्ये असं आहे की आमची पारंपरिक पीक पद्धती होती आणि त्या पारंपरिक पीक पद्धतीमध्ये बदल करून शेतकऱ्याचं उत्पन्न उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही आता नवीन पिकाच्या शोधात आणि वेगवेगळ्या याच्यासाठी आम्ही शासनाच्या मदतीनं आणि या मुंबई अर्थशास्त्र डॉक्टर गणेश बडे यांच्या मदतीनं आम्ही हा अभ्यास दौरा काढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये कुठं काय आपल्याला बदल करता येईल आणि आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल या हिशोबानं या अभ्यास दौऱ्याचं आयोजन केलं आहे. त्या अंतर्गत आम्ही आजच्या चौथ्या दिवशी आपल्या जैन समूहामध्ये इथं आलेलो आहोत आणि इथं आम्हाला पिकाची बरीच माहिती मिळालेली आहे की नवीन व्हरायट्या काय आहेत. आता आम्हाला डॉक्टर जडे सरनी सांगितलं की आता भविष्यातलं पीक म्हणून आता मका समोर येत आहे आणि सोयाबीनचा जर आम्ही सोयाबीन ही पारंपरिक पिकं आहेत आमचे, त्याला बदल म्हणून आम्ही आता नवीन पिकाकडं वळण्याच्या तयारीत आहोत आणि एक भविष्याचं क्रॉप म्हणून, एक फ्युचर क्रॉप म्हणून सध्या मका पिकाकडे बघितलं जातं आहे. तर आता आम्हाला जडे सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं की तुम्ही शंभर क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन कसं घेऊ शकता, त्याच्याचं इकॉनॉमिक्स सांगितलं, सगळे त्याच्यातले जे काही बारीक मुद्दे होते तंत्रज्ञानाचे किंवा शेतीविषयक सगळे मुद्दे सांगितले आणि अतिशय चांगल्या प्रकारचा अनुभव आम्हाला इथं येऊन आलेला आहे. आणि नक्कीच आम्ही या सगळ्या आमच्या ह्या जे इथून अनुभव घेऊन जात आहोत त्यांचा फायदा आमच्या शेतीमध्ये, आमच्या आता प्रत्येक आमच्या एका एका संस्थेकडं जवळपास पाचशे हेक्टर जमीन आणि एक एक हजार शेतकरी आम्हाला जोडलेले आहेत. अशा पद्धतीनं सगळे पन्नास हजार जवळपास शेतकऱ्यांपर्यंत आम्ही हे तंत्रज्ञान आणि हे सगळी माहिती पोहोचवणार आहोत आणि सगळे एक होऊन कलेक्टिव्ह आम्ही काम करून आमच्या भागाचं चित्र बदलण्याच्या आम्ही तयारीत आहोत. धन्यवाद. माझं नाव शिवाजी विठ्ठलराव देशमुख, झरीचा श- मी शेतकरी आहे आणि आमचे सगळे परभणी जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या गावचे सगळ्या पाणी वापर संस्थांचे पदाधिकारी आमच्यासोबत आलेले आहेत.
मी उमेश देशमुख, राहणार मिरखेल, तालुका जिल्हा परभणी. आम्ही या पारंपरिक पिकात कटाळून गेलेलो आहोत. आज जडे सरांना आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं ऊस पिकावर.
ऊस पिकं हा दीडशे टनापर्यंत आवरेज जाऊ शकते हे यांचं म्हणणं आहे. आमच्या मराठवाड्यात परभणी जिल्ह्यात आम्ही आता पारंपरिक जवळपास आम दहा वर्ष झालं ऊसाचं पीक आहे, आम्ही पन्नासच्या पुढे काही गेलो नाहीत. आज यांच्या या जैनच्या टेक्नॉलॉजीनं फॉर सिस्टीम आम्हाला four G doubling the yield आम्हाला इथे मिळालं. फोर जी आम्ही फक्त कशात ऐकलं होतं, मोबाईलमध्ये ऐकलं होतं, फोर जी नेटवर्क मिळते. मग आता इथं फोर जी शेतीसुद्धा करता येते हे आम्हाला ह्या जैन कम याच्यामध्ये आल्यावर आम्हाला कळालं. आज ऊसाचं पीक दीडशे टनापर्यंत जाऊ शकते हे आम्ही यांच्यापासून ऐकून आम्ही तिथे जाऊन आम्ही करणार आहेत. आणि कापूस पीक बी ही वीस क्विंटलच्या वरी आम्ही काही करू शकत नाहीत. आता कापसामध्ये बी तीस पस्तीस क्विंटल ॲव्हरेज काढणारे लोक आहेत. जैनच्या टेक्नॉलॉजीनुसार जैनच्या एवढ्या कंपनीनं डेव्हलपमेंट शेतकऱ्यासाठी केली, म्हणजे रिमोटवर शेती कशी करायची, सोलरवर शेती कशी करायची, हे इथं आल्यामुळं आम्हाला कळालेलं आहे. आम्ही इथून खूप काही शिकण्यासारखं म्हणजे आम्ही पाहिलेलं आहे. जय जवान जय किसान.
नमस्कार, मी पांडुरंग भगवानराव जाधव, राहणार मिर्जापूर, तालुका जिल्हा परभणी येथील शेतकरी आहे. आम्ही इथे सर्वजण परभणी जिल्ह्यातील जो दुधना प्रकल्प आहे सेलूचा, तिथून आम्ही सर्व पत पाणी वापर संस्थेचे सर्व चेअरमन, अध्यक्ष, आम्ही इथं सगळे हे जैन इरिगेशनचं नाव आम्ही खूप दिवसापासून ऐकून होतो, पण प्रत्यक्षात आम्ही त्यांचं ठिबक, स्प्रिंकलर या सगळ्या गोष्टी आम्ही अंमलात आलेल्या आहेत. पण नवीन नवीन जैन इरिगेशन हे तिथं न थांबता शेतकऱ्यासाठी नवीन नवीन टेक्नॉलॉजी कशा काय आणता येतात, उत्पन्नामध्ये वाढ कशी करता येईल, शेतकऱ्यांना पारंपरिक पिकापासून बाजूला ठेवून नवीन नवीन पीक पद्धती कशा आणता येतात, शेतकऱ्याचं उत्पन्न कसं मोठ दुप्पट करता येईल, ह्या गोष्टीकडे जैन इरिगेशन हे सातत्यानं प्रयत्न करीत आहेत. मग प्रत्यक्ष आम्ही आमचे गुरु म्हणण्या, आमचे बडे सर, आमचे मार्गदर्शक टीमनं आम्हाला मुद्दाम या जैनच्या ह्या मेळाव्याला ह्या सगळ्या पीक पद्धतीमध्ये बदल काय हे सगळं मेळाव्यासाठी हे सगळ्यांना इथं आणलेलं आहे. हे सगळं बघून आम्ही शंभर टक्के आम्हाला आत्मविश्वास आलेला आहे की आम्ही हे पण आमच्या इकडे जाऊन करू शकतो आणि आम्ही आमच्या पीक पद्धतीमध्ये बदल करून, जसं सोयाबीन हे पीक आम्हाला घातक ठरलेलं आहे, या दोन तीन वर्षामध्ये आम्हाला सोयाबीनचा एकतर भाव नाही, पैसे नाहीत, एकरी उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही, ह्याचा बदल करून आम्ही मका ह्या पिकामध्ये उतरायचं ठरवले, त्याला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करण्याचं ठरवलेलं आहे आम्ही. आणि ह्या सर्व दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांना कामाला योग्य ते मोबदला मिळेल, आमची आर्थिक प्रगती होईल, आमचं जे काही जीवनशैली आहे ती उंचावल, अशी आम्हाला जैन इरिगेशनच्या सर्व काही हे जे आम्हाला जैन इरिगेशनकडून जे काही आम्ही साध्य केले, बघण्यात आले, जे काही आम्हाला आत्तापर्यंत जे काही माहिती भेटली याचा आम्हाला फलित भेटन आणि जैन इरिगेशनच्या आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. माझं नाव पांडुरंग भगवानराव जाधव.
महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ आणि मुंबई अर्थशास्त्र व सार्वजनिक धोरण संस्था मुंबई विद्यापीठ यांचा एक महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प पाणी व्यवस्थापनाच्या संदर्भात जो सुरू आहे त्या प्रकल्पासाठी संबंधित महामंडळाचे सन्माननीय कार्यकारी संचालक श्री संतोष तिरमनवार साहेब, मुख्य अभियंता जयंत गवळी साहेब, अधीक्षक अभियंता पल्लवी जगताप मॅडम, कार्यकारी अभियंता प्रसाद लांब साहेब, तसेच मुंबई विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू doctor Ravindra Kulkarni sir, director Manisha Karne madam आणि प्रोफेसर सुरेश मैंद सर या सर्व मंडळीच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांच्या मध्ये उन्नती आणि सामाजिक दृष्टिकोनातून बदल होण्याच्या अनुषंगाने अनेक सामाजिक आणि त्यांचा उत्पन्नाचा सोर्स वाढण्याच्या अनुषंगाने हा परभणी जिल्ह्यामध्ये कार्यान्वित असलेला शासनाचा प्रकल्प, या प्रकल्पाच्या माध्यमातून बहात्तर पाणीवापर संस्था आणि छत्तीस हजार हेक्टरच्या कार्यक्षेत्रातून पंचेचाळीस शेतकऱ्यांची या ठिकाणी एक शेतकरी अभ्यास दौरा म्हणून जैन हिल्स गेल्या चार दिवसापासून आम्ही अभ्यास दौरे आहोत. आज दिनांक एकोणतीस रोजी जैन हिल्स या ठिकाणी आम्ही हा अभ्यास दौरा घेऊन आलोत. वेगवेगळ्या पीक पद्धती ज्या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन ही दोन पिकं प्रमुख मानली जातात, या पिकाला फाटा देऊन शेतकऱ्यांनी पीक पद्धतीत बदल करावा या अनुषंगानं मोठा प्रयत्न मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून सुरू आहे. तसंच जलसंपदा विभागाची मोठी त्याला साथ आहे आणि या साथीतून आपल्या शेतकऱ्यांनी नवीन आपल्या भाग सोडून काहीतरी पाहिलं पाहिजे. त्यांनी जर पाहिलं तर त्यांच्या डोक्यामध्ये नवीन संकल्पना निर्माण होतील आणि त्या संकल्पनाच्या माध्यमातून एक कृतीत त्याला उतरवता येईल. या अनुषंगानं हा एक अभ्यास दौरा म्हणून आज जैन हिल या ठिकाणी आलो. जैन हिलचं वैशिष्ट्य म्हणजे जैन हिलचं मायक्रो इरिगेशनमध्ये असलेलं प्रचंड जगभरातलं मोठं काम, जैन हिलचं टिश्यू कल्चर आणि हॉर्टिकल्चरमध्ये असलेलं मोठं जगभरातलं काम, या ठिकाणी जागतिक लेवलचे केळी तज्ज्ञ डॉक्टर के बी पाटील असतील, जागतिक लेवलचे अर्थ आणि जलतज्ज्ञ डॉक्टर सुधीर भोंगळे असतील, अभयजी जैन असतील, ही सर्व मंडळी याच्यामध्ये आणि सर्व जैनची सिस्टीम याच्यामध्ये एक आटोकानं आणि महत्त्वपूर्ण असं काम करत आहे. आनंद होतोय की मुंबई विद्यापीठाच्या प्रोफेसर सुरेश मैंद आणि महामंडळाचे सन्माननीय कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार साहेब, मुख्य अभियंता जयंत गवळी साहेब यांनी ही संधी उपलब्ध करून दिली आणि या संधीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा आणि फायदा मिळेल. आणि आमचे मित्र Abhay Jain sir, doctor K B Patil sir यांचे मी आभार मानेल की अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना काहीतरी भरीव मदत आणि भरीव साथ देण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आत्ताच डॉक्टर बी डी जडे मका आणि ऊस शास्त्रज्ञ आहेत, ज्यांनी की आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये शंभर टन शंभर क्विंटल मका उत्पादन करण्याचं एक ध्येय त्यांनी साध्य केलेलं आहे. आणि आमची पीक पद्धतीमध्ये जी बदल करण्याची सध्या चळवळ सुरू आहे, या चळवळीला आमचा पहिला टार्गेटच होता की मका पीक आपल्याला घ्यायचं आहे आणि या मका पिकाच्या माध्यमातून नक्कीच या शास्त्रज्ञाचं जडे सर असतील किंवा जैन हिल्स असेल याचा मोठा फायदा होणार आहे.